केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील भाजप प्रणित सरकार ही महिलांना केंद्रस्थानी ठेवून योजनांवर भर देत आली आहेत. केंद्र सरकारची पंतप्रधान आवास योजना, हर घर नल से जल योजना, प्रधानमंत्री सौभाग्य योजना, उज्ज्वला गॅस योजना, ज्याचा कित्येक महिलांना लाभ मिळालाय. जनधन योजनेद्वारे लाखो महिलांना बँक खाती उघडण्यास मदत केली आणि यामुळे या योजनेचा लाभ थेट महिलांच्या खात्यात जमा होत आलाय. गावागावात शौचालय बांधण्याच्या योजना वाढवल्यात. तसेच मध्य प्रदेशातील लाडली बहीण योजना, लखपती योजना, कुटुंबातील महिला प्रमुखाचं अनुदान, महिलांना मोफत बस प्रवास, तसंच लेक लाडकी योजना, चौथे महिला धोरण या योजनांच्या लाभार्थी महिला थेट भाजपला मतदान करत आल्यात. या योजनांचा योग्य तो उपयोग प्रचारात केला जातो. योजनांच्या माध्यमातून मुली आणि महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न होतो, असा मेसेज भाजप पक्ष प्रचारात देत असतो. त्यातच महाराष्ट्र सरकारच्या नवीन महिला धोरणांतर्गत आरोग्य, पोषण, शिक्षण आणि कौशल्य विकास, लैंगिक हिंसाचार संपवणं, महिलांसाठी रोजगार वाढवणं आणि त्यांच्यासाठी मूलभूत सुविधा सुधारणं, शहरी, ग्रामीण, आदिवासी भागात मोफत आरोग्य तपासणी शिबिरं आयोजित करणं, नावासोबतच आईचं नाव लिहिणं अशा उपक्रमांना महिलांचा मोठा पाठिंबा मिळत आलाय. आणि म्हणूनच केंद्र आणि राज्याच्या योजना पाहिल्यास महिलांमध्ये भाजप पक्ष लोकप्रिय असल्याचं दिसून येतं.